नमस्कार मंडळी, मी सानिका. रोजचं साचेबद्ध आयुष्य जगताना ते कंटाळवाणं होऊ नये म्हणून मी वाचन करते, कथांमध्ये मन रमवते आणि त्यातूनच मला माझ्या आयुष्यात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं, आयडिया आणि मोटिवेशनसुद्धा मिळतं. या कथा वाचताना ना त्या मला आपल्यातल्याच वाटतात, म्हणूनच त्या अधिक प्रमाणात माझ्या मनात उतरतात. तुम्हीही आहात का माझ्यासारखे कथाप्रेमी? आणि असाल तर तुमचं स्वागत आहे कथारंग बाय सानिका या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही या चॅनलवरच्या कथांना उत्तम प्रतिसाद देताय, म्हणूनच सगळ्या सबस्क्रायबरचे आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून धन्यवाद करते. चला तर मग वाचूया आणि ऐकूया तुमच्या माझ्यातलीच ही कथा. कथेचे नाव आहे मुंगळे आणि लेखिका आहेत ज्योत्स्ना देवधर. नाना काका गेल्याचं दुःख कुणालाच फारसं झालं नाही. नाना काकांना स्वतःलाही जीव जाताना दुःख झालेलं नसणार, इतके ते स्वतःच स्वतःच्या आयुष्याला कंटाळले होते. लोक जमले, शेजारपाजार, नातेवाईक, परिचित भेटून गेले. प्रत्येकाच्या मनात हेच होतं, बरं झालं गेले, सुटलेच म्हणायचे. फार हाल झाले. शरीराने सोसावं तरी किती? अंगभर टेंगळं उठली होती. गौरीने तरी किती करावं? काही सीमाच नाही. म्हाताऱ्या जुन्या वळणाच्या बायकांना पण गौरीचं अहेवपण गेल्याचं घोळवत नव्हत्या. शुद्धीवर असेतोवर नाना काका आल्या गेल्याला म्हणत, मला सोडवा, मला आता सोसवत नाहीये. डॉक्टरांना सुद्धा विनवत, मला झोपेचं मोठं मोठं इंजेक्शन द्या, मरू द्या मला. गौरी गौरी चार मोठ्या खोल्यांचा ब्लॉक, सीट आउट, गॅलऱ्या, दोन मोठी टॉयलेट्स, लॉकरमधले सोनं चांदी, बँकेतले खाते, नाना गुंतवणुकी सगळ्याची मालकीण झाली. नवरा मेल्यावरच महिनाभरातच येणारी जाणारी गेली. पत्रांचा ओघ पण रोडावला. उरली एकटी गौरी आपल्या इस्टेटीसह. चंद्र सूर्य उगवणं मावळणं हातात नव्हतं, पण त्यांच्या साक्षीनं उभा दिवस आणि रात्र घालवणं मात्र हातात होतं. गौरीला स्वतःलाही कल्पना नव्हती की तिचं एकटीचं आयुष्य तिचं स्वतःचं झालंय. नवऱ्याची मोकळी जागा येता जाता तनामनावर उदास सावट आणत होती खरी, पण ढग अंगावरून जावा तसं ते उदासपण जात होतं, विरत होतं. घरातल्या औषधांचा वास गेला होता. भिंतींना चिकटलेले उसासे, कन्न, अश्रू, वैताग पुसला गेला होता. झटक्यानं धूळ झटकावी तसं गौरीच्या मनावरचा निरुत्साह, कंटाळा, औदासिन्य नाहीसं झालं होतं. ती नव्याने कात टाकल्यासारखी सुखानं जगू पाहत होती.
भरपूर विश्रांती, शांत झोप जणू नव्यानं परिचित झालं होतं. आयुष्यभर मागे टाकलेल्या कितीतरी गोष्टी उमेदीच्या तिच्याभोवती मंगळागौर जागवत होत्या. डॉक्टर, औषधं, दवाखाना, तासन तास दवाखान्याच्या बाकावर तिष्ठत बसणं सगळं गेल्या काही जन्मीच्या नावावर पडलं होतं. पथ्यपाणी विसरलं होते. आता गौरी गौरी म्हणून जगत होती. गाण्यांच्या मैफिली, नाटकं, चित्रप्रदर्शन, प्रवास असा खूप काही राहून गेलेलं अंगी लावून घेत होती. सुखावत होती. क्लबला जात होती, पत्ते खेळत होती, मैत्रिणींना जमवून गप्पा गोष्टी, खाणंपिणं करत होती. लहर आली तर हॉटेलात जाऊन ते हवं ते खाऊन येत होती. स्वयंपाकघराकडे पाठ वळवून झोपून जाणं किती सुखाचं वाटत होतं. पण या चढणीलाही उतार होताच. आपण फार एकटे आहोत ही जाणीव हळूहळू मनावर थर रचू लागली. खाणं पिणं, चहा नाश्ता एकटीच करत होती. टेबलावरची एक खुर्ची रिकामीच राहायची. झोप येत नसली, जीवाची उलाढाल होत असली तर हे म्हणायचे, झोप, काळजी करू नकोस, दमून जातेस, सगळं ठीक होईल. हे वाक्य झोपीच्या गोळीसारखं झोपवून टाकायचं. नवरा म्हणायचा, मी गेल्यावर छान आनंदात चैनीत जग, माझं खूप केलंस, मुलं सुखात आहेत, तुला काही आता कमी नाही. आता असा मायेचा शब्द कानावर पडत नाही. लहान सहान तक्रारी पण असतातच, कुणाला सांगणार? एकटेपणाच्या स्वातंत्र्यालाही प्रेमळ स्पर्श हवा असतो. उष्ण श्वास, जिवंत हालचाल हवी असते. खरं तर कुणालाच काही न वाटाया ती काही निपुत्रिक नव्हती. चांगला मिळवता मुलगा होता, सून नातू होता, श्रीमंत जावई होता, लेक नाती होत्या. परगावी राहणारी रक्ताचीही नाती आली. चार आठ दिवस राहिली, परतली. ज्याचे त्याचे उद्योग होते. आईची काळजी घ्यावी असं काही नव्हतं. तिची प्रकृती छान होती. शेजार पाजार, परिचित, नातेवाईक येत जात होते, विचारपूस करीत होते. बाबा गेले, बरं झालं. आणि आईनं पण फार सोसलं. आईच्या सुखाची अशी गोळाबेरीज करून मुलं निश्चिंत होती. बेल वाजली. गौरीने उत्सुकतेने दार उघडलं. कुणी आलं गेलं की बरं वाटायचं. तोंडाची मिठी सुटायची. जरा वेळ का होईना एकटेपण विसरलं जायचं. दोन तरुण सुंदर छान कपडे घातलेल्या मुली दारात उभ्या होत्या. या, या ना या. मुली छानसं हसल्या. Thank you म्हणत घरात आल्या. वातावरणात नाजूक आवाजाचा खुळखुळा, मंद सुगंध तरुण रक्ताचा ताजेपणा भरून गेला होता. तुमच्या घराजवळ असलेल्या कॉमर्स कॉलेजमध्ये यंदा आम्ही प्रवेश घेतलाय. आम्ही आसाममधनं आलो आहोत. आमचे चहाचे मळे आहेत. आई वडील भावंड गुवाहाटीला असतात. आम्ही मैत्रिणी आहोत. ही नेहा, ही रिचा.
मराठीला तोंडी लावणं करून त्या इंग्रजीतनंच बोलत होत्या. गौरी त्यांच्याकडे पाहत राहिली. काय बोलावं विचारावं कळेना. त्यांचं बोलणं कळत होतं. तेव्हा भान आलं, आपणही पदवीधर आहोत. आम्हाला कळलं तुमचं घर मोठं आहे, तुम्ही एकट्याच राहता. तुम्ही लेडीज हॉस्टेल सुरू केलं आहे असंही सांगण्यात आलं. आम्हाला एक खोली दिली तर मागाल तितका पैसा देऊ. आम्हाला हॉटेलमध्ये जागा मिळाली नाही. बिलीव्ह अस, आम्ही नीट राहू. सॉरी, मी हॉस्टेल सुरू केलेलं नाही. तुम्हाला चुकीची माहिती मिळाली आहे. आम्हाला इथे खूपच सिक्युअर वाटेल, प्लीज. सॉरी, मला माझं स्वातंत्र्य घालवायचं नाही आहे. आणि ज्यांनी तुम्हाला ही बातमी दिली ना त्यांना सांगा, मला पैशांची पण गरज नाही आहे. गौरी चिडूनच गेली होती. आपण कसं जगावं हे ठरवण्याचा अधिकार कुणाला कुणी दिला? आपली जागा मोठी आहे. हो आहे. पुढे? आपण एकटेच इथे राहतो. हो. पुढे? ते दोन सुंदर चेहरे हिरमुष्टी होऊन गेले. एकट्या राहणाऱ्या बाईला लोक गृहीतच धरून चालतात याचा तिला भयंकर तिटकारा आला होता. नवरा गेल्यानंतर एका परिचित डॉक्टरनं फोनवर लग्नाची मागणी घातली होती. वाटलं होतं या फोनच्या वायरचा चाबूक करून मारावं त्या गधड्याला. आपला हा सुरेख ऐसपैस फ्लॅट तर लोकांच्या डोळ्यात रांजणवाडीसारखा खुपत होता, ठणकत होता. एक नातेवाईक तर सरळ सरळ तीस हजार रुपये मागत होता. परत करेन, जागेची अडचण आहे, वर एक खोली बांधून घेतोय. जणू मिरच्या कोथिंबीर मागत होते. इतकं सहज हक्काचं बोलणं. नाही म्हटल्यावर चिडलेच. तेव्हापासून येणं जाणं बोलणं बंद. एक अनुभव तर गौरी विसरणं शक्य नव्हती. एकट्या राहणाऱ्या थोड्याफार पैसा असणाऱ्या बाईला माणसं कशी मुंगळ्यासारखी डसत असतात याचा हा जळजळीत अनुभव होता. खूप वर्षापूर्वीची मैत्रीण दारात उभी पाहताच गौरीला आनंद झाला. वाटलं सगळं हिला मोकळेपणाने सांगता येईल. नवरा गेल्यानंतर आलेला एकटेपणा मोकळेपणाने बोलून दाखवता येईल. हाय गौरी, मस्त मजेत ना? Enjoy your freedom. बावळटासारखं लग्न करून बसलीस, राहिलीसच ना शेवटी एकटी. नवरा गेल्यानंतरच चार दोन शब्द दुःखाचे सहानुभूतीचे ऐकायची सवय. ही बया तर चक्क खुशखबर ऐकल्यासारखी बोलते आहे. आधी बस तर खरं. उर्मी, इतकी वर्ष कुठे होतीस? ही बातमी कशी कळली? गौरी वेडाबाई, मी खानाबदोश बाई, पाठीवर बिराड घेऊन हिंडत असते. इथे आल्यावर तुझ्या मुक्तीची बातमी कळली, आले भेटायला. इतकी सिंपल गोष्ट आहे. गौरीला रागच आला, बोलली नाही. एनिवे, चल आपण मस्तपैकी एका मोठ्या हॉटेलात जेवायला जाऊया. आटप पटकन. आणि हो, रात्री माझा मुक्काम इथेच आहे. तुझ्याशी जरा काम आहे.
लग्न तर नाहीच नाही, पण आई वडील, समाज, नातेवाईक यांची पण उर्मीनं फारशी तमा बाळगली नाही. शिकत राहिली, पदव्या घेत राहिली, मनाला येईल तसं वागत राहिली. चांगल्या नोकऱ्या मिळायच्या, अफलातून वागणुकीमुळे त्या सुटायच्या. परत नवी नोकरी, नवी जागा, नवे अनुभव, नाना ओळखी, खूप प्रवास, डोंगर दऱ्यातनं हिंडणं, निसर्गाचा मनसोक्त आनंद लुटणं, आवडला तर एखादा मित्र करणं, पटेनासं झालं तर शांतपणे बाजूला होणं. आपल्या सुखी आयुष्याचा इतिहासच उर्मिला सांगत होती. तुम्ही बायका पण एकाच माणसाबरोबर एकाच घरात त्याच त्या वातावरणात राहता कोण जाणे. चार भिंती, एक छप्पर, चार घास अन्न, सोबतीला नवरा, यासाठी आयुष्यच गहाण टाकता. नॉनसेन्स. काय होतं म्हणाली? गौरीनं कंटाळून विचारलं. अगं हो, माझ्या ओळखीचा एक मुलगा आहे. त्याची एक प्रेयसी आहे. त्याची नोकरी नाशिकला तर हिची पुण्याला. तिच्या घरची माणसं या लग्नाच्या विरुद्ध आहेत. ती बावळट मुलगी त्यांना घाबरतेय. जायचं त्याच्याकडे निघून तर दोघांना पैशाची गरज आहे. मग? न कळून गौरीने विचारलं. आता त्यांच्यासाठी ही बया पैसे मागते की काय? मुळीच द्यायचे नाहीत. सिंपल गोष्ट आहे गौरी. शनिवार रविवार त्यांना एन्जॉय करायचं असतं. It is but natural. हां, पण हॉटेल परवडत नाही. तुझा ब्लॉक मोकळाच आहे. शनिवार रविवार त्यांना इथे झोपायची परवानगी दिलीस तर they will be happy. दिवसा नाही, फक्त रात्री. गौरी संतापून एकदम उठलीच. असलं प्रपोजल करताना जरा विचार करायचास. या वास्तूचा असा घाणेरडा वापर, शी. किती खुळे, किती मागास विचार आहेत तुझे गौरी. अगं आपण एकविसाव्या शतकाच्या दाराशी उभे आहोत, पण तुझ्यासारख्या पारंपरिक बायका अजून एकोणीसाव्या शतकाच्या उंबरठ्याच्या आतच बाहेर घुटमळत आहेत. अशा बायका याच कारणामुळे कधी कुठे पुढे येत नाहीत. अगं तहान, भूक, झोप हे सगळं जितकं नैसर्गिक आहे तितका सेक्स पण आवश्यक आहे. त्यात अश्लील म्हणायचं काय? आणि झटकून टाकायचं हा काही जगण्याचा खरा आनंद नाही. उर्मी, तुला हे काहीच कळायचं नाही, कारण तुझी कुठल्याच शतकाशी बांधिलकी नाही आहे. Okay, so I am go. अगं पण आता रात्रीचे बारा वाजलेत, उद्या सकाळी जा. मला दुपारचे बारा, रात्रीचे बारा याने फरक पडत नाही. अगं पण बाय गौरी. असं म्हणत आपली भली मोठी पिशवी लिलया खांद्यावर अडकवत उर्मी गेली. पण गौरीला सगळंच अनाकलनीय होतं. मुलाचं अरविंदचं पत्र आलं होतं. आश्चर्यच वाटलं. हा फारसा पत्रबित्र लिहित नाही. हल्ली ही मुलं फोनवरच बोलतात. वेळ वाचवतात. खर्च, काटकसर हे शब्द त्यांच्या गावीच नसतात जसे. घरातल्या घरात एकमेकांशी बोलायला पण त्यांना सवड नसते. आई तू कशी आहेस, आम्ही बरे आहोत, माया, प्रेम, कर्तव्य हे सगळं अशा दोन चार वाक्यात आटून जायचं. आज पत्र म्हणजे चक्क पाकीट बघून गौरीला आश्चर्यच वाटलं. आनंदही झाला. अरविंदने त्याच्याकडे बोलवलं तर चार आठ दिवस जायचं. एकटेपणाचा पार कंटाळा आलाय. दिवस रेटता रेटत नाही. पत्र फोडलं. पत्राचा सूर खूपच आपलेपणाचा होता. पहिल्या चार आठ ओळी तिच्याविषयी प्रेम, आस्था, आदराच्या लिहिलेल्या होत्या. प्रकृतीला जपण्याचा आग्रह होता. काही हवं असल्यास कळव म्हणून प्रेमळ हट्ट होता. आई, तुझा नातू रसिक बारावीला उत्तम मार्काने पास झालाय. रसिक तुझ्याकडे तुला नमस्कार करायला येतोय. तुम्हा दोघांची पुण्याईच म्हणावी लागेल, कारण या दिवसात आपली मुलं मागे टाकली जातात. सुट्टी आजीजवळ जाऊन राहतोय म्हणतोय. त्याला मेडिकलला जायचंय. पुण्यात प्रवेश मिळाला तर मग काय हवंय? त्याच्या आजोबांचं भलं मोठं घर आहे. त्याची देखरेख करायला तुझ्यासारखी प्रेमळ आजी आहे. आमची मोठी काळजीच मिटली आहे. आजोबांचं घर? हे शब्द गौरीच्या भोवती भुंग्यासारखे घुमत राहिले. आजीचं घर नाही? आजी फक्त रखवालदार? वारसा हक्कानं हा ब्लॉक शेवटी त्यांचाच होणार. पत्राचा शेवटचा पान हा हक्काचाच दावा होता जसा. आई, मी डॉक्टर व्हायचं अशी तुझी फार इच्छा होती. मी नाही, पण आता तुझा नातू डॉक्टर होईल. आपल्या आजीच्या म्हातारपणी तिची सेवा करेल. आई, तुला ठाऊक आहेच, किती मार्क्स मिळवा, डोनेशन द्यावेच लागते. बाबांचे काही फिक्स डिपॉझिट मॅच्युअर होणारच असतील, ते परत गुंतवू नकोस. आम्ही पैशाची सोय केलीच आहे, पण लाख दीड लाख कमी पडतायत. तू निदान लाखाभराची तरी सोय करून ठेव. नाही तर असं कर ना, लाखाचा ड्राफ्टच पाठवून दे, चेक नको. वटणावळ जाते उगाचच. ते माझ्या खात्यात भरून पैसे एकत्रितपणे देणं शक्य होईल. आपल्या पोटच्या गोळ्याचा असा हा डाव, स्वार्थीपणा, लबाडपणा पाहून गौरीला विलक्षण राग आला. वाईट पण वाटलं. बापाच्या पैशावर कसा हक्क दाखवतोय आपण, जणू बँक. पैसा त्यांच्याच नावे. ती मुलगी शालन वडील गेल्यावर चक्क आपली दोन चांगली मंगळसूत्र मागून घेऊन गेली. जरीच्या साड्या, शालू बिंदास उचल. आता तू एकटी, तुला ही मोठाली भांडी कशाला लागणार, म्हणून ती पण आपल्या वाढत्या संसारासाठी घेऊन गेली.
आपल्या त्यावेळच्या वैराग्य आणि उदास मनस्थितीचा तिने भरपूर फायदा घेतला. वडिलांनंतर आईच्या आयुष्याचा घाट तिने ठरवूनच टाकला. जणू आता आईला कुठल्या सुखाचा, आनंदाचा, चैनीचा हक्कच राहिलेला नाहीये. आपली दोन्ही मुलं गौरीच्या मनातनं उतरून गेली. आता हा रसिक येणार, आपला नातू. याचा जन्म झाला तेव्हा यांना तर आसमानच ठेंगणं झालं होतं. सुनेच्या माहेरी अडचण म्हणून आपण कोण लाडानं दगदग सोसून तिचं बाळंतपण केलं. याच रेणुकाने, सुनेनं शेवटी भांडण काढलं. नवऱ्याला बदली करून घ्यायला लावून परगावी निघून गेली. रेणुकाच्या रागाचं कारण विचित्र होतं. लग्न होऊन आल्यानंतर त्या दोघांना आमची मास्टर बेडरूम हवी होती. त्यांना खोली होती स्वतंत्र, पण त्याला अटॅच टॉयलेट नव्हतं. आता या वयात आम्हाला हवी कशाला ती खास बेडरूम, असं तिचं म्हणणं. पण मी लक्ष दिलं नाही. त्या खोलीत कितीतरी सुखाचे क्षण वेचले होते. किती सुखदुःखाच्या आठवणी तिथे अजूनही रेंगाळत होत्या. भांडण, अबोला, दुरावाही त्याच खोलीने पाहिला होता. गॅलरीत लावलेली इवली इवली झाडं आजही आपल्या गुजगोष्टी पानापानात जपून होती. पन्नाशी नंतर शृंगाराचा आवेग मंदावला तरी सुखाचा ओलावा सुकत नाही. स्पर्शाचा थरार उठला नाही तरी अंगभर विसावा, दिलासा, आपलेपणाचं उबदार पांघरूण घालतंच की. रसिकला आपला फार लळा लागला. त्याला जेवायला, झोपायला आजीच लागायची. याचा तर रेणुकावर विलक्षण राग होता. त्याला खसकन ओढून घ्यायची. तो रड रड रडायचा. दारं लावून घ्यायची. आपल्या पोटात खूप तुटायचं. पण ती त्याची आई होती. फारच चिडली तर त्याची खेळणी लाथेनं उडवून घरभर पसरून टाकायची. त्याला कुशीत घेऊन झोपावं तर त्याच्या जावळाचा वास घ्यावा वाटायचा. त्याचे कोवळे हात मानेभोवती पडले की जीव सुखावायचा. पण काऊ चिऊच्या गोष्टी सांगून त्याच्यावर चुकीचे संस्कार करू नका म्हणायची. चिमणीच बाळाचं सर्व का करणार? ती का लबाड, कावळा का मूर्ख? याला काही तर्क? पर्या बिऱ्या, देवधर्म, शाप उशाप हे सगळं झूट आहे. माझ्या मुलाला तुमच्या शतकातल्या गोष्टी सांगू नका. हीच रेणुका आता आपला मुलगा आपल्यावर सोपवणार. आपण त्याच्या खस्ता खाणार, त्याच्या शिक्षणाला पैसे देणार. का जो तो आपल्याला गृहीत धरून चालतो? संताप झाला गौरीचा. आपण पैसे द्यायचे नाही आणि रसिकची जबाबदारीही स्वीकारायची नाही. नाहीच नाही. आपण आपले निश्चय कधीच पाळू शकलो नाही. नवऱ्याच्याही राज्यात आणि मुलगा सुनेच्याही काळात, हे तिच्या लवकरच लक्षात आलं. सून, मुलगा, नातू हक्काने घरात येऊन ठाकले. सून गोडीत वागत होती. मुलगा न दिलेले लाख रुपये मिळवण्याच्या खटपटीत होता. स्वार्थ, लबाडी, खोटेपणा. चीड चीड चिडली होती गौरी. पण रसिक तिच्या बोकांडी बसलाच. तिचं स्वतंत्र मुक्त आयुष्य परत घरात कोंडलं गेलं. तिचा दिनक्रम नातवाच्या सोयीनुसार बदलत गेला.
खरं तर या तरुण मुलाचा आधार वाटायला हवा होता. पण त्याचं रात्रीचं जागणं, उशिरा उठणं, न सांगता दिवसेंदिवस घराबाहेर राहणं, लहर वाटेल तसं वागणं, जेवणा खाण्याचा अनियमितपणा, कपड्यांचा, बुटांचा, पुस्तकांचा पसारा, मित्रमैत्रिणींचा राबता, त्यांचं बेशिस्त वागणं, खाणं पिणं पसारा करून ठेवणं, जोराने गाणी लावणं, दंगा करणं अशा कित्येक गोष्टी गौरीला सहन होण्यापलीकडे होत्या. घर म्हणजे धर्मशाळा झाली होती. केव्हाही यावं, कधीही जावं, आजी काय बोलते, काय सांगते याकडे दुर्लक्ष करावं, फोनवर अर्धा अर्धा तास गप्पा मारणं, परट्याला हाती लागेल तो कपडा टाकणं, फ्रीजमध्ये नाना तऱ्हेच्या पेयाच्या बाटल्या भरून ठेवणं अशा कितीतरी गोष्टी खर्च वाढवत होत्या. लुना चालवणं कमीपणाचं वाटत होतं. आजीने स्कूटर घेऊन द्यावी म्हणून तो मागे लागला होता. आश्चर्य म्हणजे असं अनिर्बंध वागणारा रसिक वैद्यकीय कॉलेजात लोकप्रिय होता. हुशार मुलगा म्हणून त्याचे सर कौतुक करत होते. तो छान गात होता, नाटकात कामं करत होता. घरात गाण्याच्या टेप्सचा ढीग साचला होता. रसिकच्या आईबापाला केवढा अभिमान वाटायचा. आजीनं नाना तक्रारी करूनही त्याची दखल त्यांना घ्यावीशी वाटली नाही. तिचा स्वभावच कुणाशी जुळवून घेणारा नाही असा निकाल देऊन चक्क दुर्लक्ष करून आरामात बसली. सगळं असह्य झाल्यावर गौरीने अरविंदला पत्र लिहून कळवलं. रसिकच्या फीप्रमाणे त्याचा इथे राहण्याचा खर्च म्हणून दरमहा दोन हजार रुपये तरी पाठवण्याबाबत कळवलं. अरविंद आणि रेणुका प्रत्यक्षच आले. या घरावर, या पैशांवर आपलाही तितकाच हक्क आहे असं आईला जाणवून दिलं. नवरा गेल्यानंतर गौरीने जे अनुभव घेतले होते, गुळाला भिडणाऱ्या मुंगळ्यांप्रमाणे चावे सहन केले होते, त्याचा उद्रेक झाला आणि तिने सगळ्यांना नकार दिला. रसिकला हॉस्टेलमध्ये ठेवा, नाहीतर आणखी कुठेही सोय करा असं स्पष्ट सांगितलं. मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर, हा पैसा फक्त माझा आहे. मी मेल्यावर काहीही करा आणि मग आप मरा आणि जग डुबा. अरविंद आणि रेणुका भांडून रागावून निघून गेले. गौरीनं रसिकला कुठे ठेवणार, तो कुठे राहणार वगैरे काहीही चौकशी केली नाही. गेले वर्षभर रसिकनं भरपूर मनस्ताप दिला होता. काळजी, कुचंबना सहन करावी लागली होती. कितीही करा, त्याला आपल्या आजीचं प्रेम नाहीच, आदर तर नाहीच नाही. उलटून बोलणं, अपमान करणं, तुच्छ लेखणं हे नित्यातच होतं. गौरीला आजारपण आलं होतं. जीवनाचा सगळा आनंद, उत्साह, हौस, उमेद खचली होती. आता ती या सगळ्या त्रासातनं मुक्त झाली होती. आता दिवस तिचा होता. मनाप्रमाणे जगू शकत होती ती. स्वतःला ओरबाडून घेणार नव्हती. नातवानं केलेला पसारा, अडगळ कचऱ्याची पेटीत टाकताना ती मनोमन सुखावत होती. सगळा व्याप, संताप संपला होता. स्वातंत्र्याला पर्याय नाही हेच खरं.
किती सुंदर कथा लिहिली आहे लेखिकेने. मला तर असं वाटतं की एका विशिष्ट काळानंतर बाईने असंच आपलं स्वातंत्र्य उपभोगायला हवं. तुम्हाला काय वाटतं? गौरी बरोबर की चूक? कमेंटमध्ये नक्की कळवा. कथा आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. छान कथा ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलवर येत राहा. Keep reading and keep listening.